मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शिंदे गटाचे आमदार Deepak Kesarkar यांना स्थान मिळालेलं नाही. त्यावर आता Deepak Kesarkar यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. मंत्रिपद मिळू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण मी मंत्र्यांपेक्षाही वरच्या पदावर जाईन असं केसरकर यांनी म्हटलंय. मंत्रिपद नसल्यामुळे आता मला मोकळा श्वास घेण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे मी आनंदात आहे असं सुद्धा विधान केसरकर यांनी केलं.
मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे.
नाही, आता दीपक केसरकरांचा थोडासा मंत्रिपद न मिळाल्यामुळं राग असू शकतो, परंतु कोणी त्यांच्या विरोधात प्रयत्न केले हे त्यांनाच माहिती आहे. परंतु ते साईबाबाचे भक्त आहेत, त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि साईबाबा त्यांना तारून नेईल एवढं मात्र निश्चित आहे.
पण ते म्हणतात की माझं मंत्रिपद देवच देणार आहे.
आणि केंद्रात माझे चांगले संबंध.
हां.
त्यांचं मंत्रिपद देव देणार, देवाच्या आशीर्वादामुळेच पहिले मंत्रिपद मिळालं होतं आणि केंद्रात त्यांचे संबंध चांगले हे कोणी नाकारत नाही.